पालकांच्या समुपदेशाने जिल्ह्यात एकाच दिवशी दोन बालविवाह रोखण्यात चाईल्ड हेल्पलाईन आणि जिल्हा बालसंरक्षण कक्षाला यश प्राप्त झाले. विशेष म्हणजे जिवती तालुक्यातील पाच बालविवाह यावर्षी यंत्रणेने थांबविले आहे. चंद्रपूरपासून दूर अंतरावर असलेल्या जिवती तालुक्यातील गावांमध्ये बालविवाह होत असल्याची गोपनीय माहिती चाईल्ड हेल्पलाईनच्या एक शून्य नऊ आठ क्रमांकावर मिळाली. जिल्हा महिला व बालविकास अधिकारी चंद्रपूर आणि जिल्हा बालसंरक्षण अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाईला सुरुवात करण्यात आली. यानंतर चाईल्ड हेल्पलाईन आणि जिल्हा बाल संरक्षण कक्षाचे कर्मचारी दोन्ही बालिकेच्या बालविवाह होत असलेल्या गावात पोहोचले व ग्रामीण बाल संरक्षण समिती सदस्यांच्या मदतीने दोन्ही बालविवाह थांबविले. दोन्ही अल्पवयीन बालिकांच्या कुटुंबाकडून बालविवाह करणार नसल्याचे शपथपत्र लिहून घेण्यात आले.
हा सर, बालविवाह हा आपल्या जिल्ह्यामधला अ, किंवा महाराष्ट्रामधलाच एक गंभीर प्रश्न आहे. अ, आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खास करून अक्षय तृतीयेसारख्या दिवशी जिथं मोठ्या प्रमाणामध्ये बालविवाह संपन्न होत असतात, त्यासाठी आमची सगळी यंत्रणा यावर्षी सतर्क होती. खास करून चाइल्डलाईन असेल, डी सी पी यू असेल आणि जिल्हा महिला बाल विकास अधिकारी कार्यालय यांनी एक एकत्रित नियोजन करून या दिवशी कोणतेही बालविवाह होणार नाही किंवा त्यानंतर किंवा आधी सुद्धा बालविवाह होणार नाही यासाठी आम्ही दक्ष होतो. आणि त्या दक्षतेचा फायदा असा झालाय की जिल्ह्यातील या अ, कालावधीमध्ये आपण आठ बालविवाह थांबवण्यात यशस्वी झालेलो आहोत. यामध्ये पोलिसांची मदत, अ, बालकल्याण समितीची मदत, चाइल्डलाईन आणि डीसीबी या सगळ्यांच्या मदतीने आपण यावर्षी आठ बालविवाह यशस्वीपणे थांबवलेले आहे.